आज आपण महाराणी व इतर कथा या कथासंग्रहातील पुढील कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे अशीच एक सायंकाळ. अशीच एक सायंकाळ ही एक मध्यमवर्गीय स्त्री मनाची रेखाकृती आहे. मनातील विचारांचे पिंजण अंतर्मनातील भावनांची अवगुंठणे दूर करण्यापुरतेच योजले आहे. चंदा आणि कमोदा आणि अशीच एक सायंकाळ या दोन्ही कथा हैदराबाद नभोवाणीवरून ध्वनिक्षेपित झालेल्या आहेत आणि नभोवाणीच्या अधिकाऱ्यांनी उदारपणाने त्या कथासंग्रहात प्रसिद्ध करण्याला अनुमती दिलेली आहे. तिन्ही सांजा होत आल्या. दिवस कसा गेला हे तिला कळालेच नाही. घरकामातच तो गेला. अलीकडे रोजच तो तसा जाई. राजाराणीचा संसार, काम ते काय असणार? पण अलीकडे काम करून सरत नव्हते. उरकच पडत नव्हता कामाला आणि त्याला कारण 6 महिन्याचा इवलासा बाळ. रोज रात्री निजताना ती निश्चय करी, उद्या सकाळी लवकर उठावे, बाळ उठण्यापूर्वी बरेच काम उरकावे म्हणजे धांदल होणार नाही. पण जरा डोळा लागतो न लागतो तोच बाळ जागा होई. पिऊन पुन्हा झोपण्याऐवजी त्याला खेळत बसण्याची लहर येई. लाईट लावावाच लागे. दिव्याकडे पाहून तो हातपाय नाचवू लागला, हसू खिदळू लागला म्हणजे जे कौतुक पाहण्यासाठी झोप लागली का पाहावं की हे ध्यान कसं हसतंय ते हो असे म्हणून तिने त्याला जागे करावे. एखाद्या दिवशी बाळाने रडावे, किरकिर करावी, जागावे आणि जागवावे आणि हो याला जरा समजवा की म्हणून तिने हलविले तरी त्याने हूं म्हणून कुशी वळावी आणि झोपून जावे असे होई. मग सकाळी कुठली जाग यायला. कमिशनरचा पर्सनल म्हणून त्याला कामावर सकाळी लवकर जावे लागे. परत यायला किती उशीर होईल याचा नेम नसे. सकाळी घाईघाईने काहीतरी करून घालून त्याला कामावर पाठवल्यानंतर बाळाच्या जागण्याची, झोपण्याची, रडण्याची, खेळण्याची, पिण्याची आणि इतर सर्व तंत्रे सांभाळून तिने आपले न्हाणे-धुणे, स्वयंपाक, जेवण, उष्टी खरकटी, दूध दुभते निवडणे, टिपणे, आवराआवर, सावरासावर इत्यादी करायचे म्हणजे सहजच संध्याकाळ व्हायची. संध्याकाळी मात्र तिला थोडी स्वस्थता मिळे. स्वतःची वेणीफणी व बाळाचे काजळ, तीट, कपडे करून ती त्याची वाट पाहत बसे. क्वचित तो लवकर परत येई. आलाच तर चटकन चहापाणी करून ती दोघे बाळाला घेऊन फिरायला जात. पण बहुतेक तिची संध्याकाळची वेळ वाट पाहणे, काहीतरी विचार करणे, आठवणी काढणे व दारात एरझाऱ्या घालणे यातच जात असे. शेजारणी बोलायला सापडत नसत, कारण त्यांच्या घरी पुरुष परत आलेले असत. अशीच ती आज वाट पाहत बसली होती. तिच्या दारी एक गोसावी आला. जटांना उंबरांचा चीक लावून त्याचे पेड वळलेले. सर्वांगाला राख फासलेली. कमरेला बिबळ्याचे कातडे गुंडाळलेले. कानातील जड कड्यांमुळे ते फाटून लोंबकळलेले. दोन्ही कानांवर जळत्या उदबत्त्या अडकवलेल्या. हातातील चिमटा पावले टाकताच तालावर खळखळ वाजवीत तो आला. दारापुढे पावले मोजून टाकीत तो मागे पुढे फिरू लागला आणि म्हणू लागला, जय अलख निरंजन, माई भिक्षा.
तिला त्याची भीती वाटली, पण त्याने चटकन जावे म्हणून. पान नंबर 46 ते 47 ही दोन पाने नसल्याकारणाने पुढील भाग माहिती नाही आहे. कदाचित खूप वर्षापूर्वीचं लिखाण असल्यामुळं ती पानं गहाळ झाली असावीत असं वाटतंय. तर इथून पुढं पुढील कथा कंटिन्यू करूया. काही सूचना तर दिली नाही. हे बैरागी घरदार सोडून असे का भटकतात? सुखी संसाराचे ते शत्रू तर नाहीत? त्याने राखेची चिमूट का फुंकली? याच्या अंगात खरेच मांत्रिक सामर्थ्य असते का? त्याने तांदूळ न घेता आटाच का मागितला? मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ यांच्या गोष्टी तिच्या वाचण्यात ऐकण्यात होत्या. छे, तशी एखादी शक्ती या गोसाव्यात असणे अगदीच अशक्य. तर मग लहानपणी शेजारणीने सांगितलेल्या मांत्रिकासारखे काहीतरी? तिच्या सांगण्याप्रमाणे त्या मांत्रिकाला कर्णपिशाच्च वश होते. जातीचा मारवाडी होता. पैशाने, लोभाने त्याने अघोरी साधन केले. असाच एक गोसावी त्याला भेटला होता. त्याने ते करविले. अनेक चमत्कार तो करी. मागाल ते आणून देत असे. ते साधन करण्यासाठी त्याने भयंकर कृत्ये केली होती. बाळंतीण मेलेल्या एका तेलिणीला त्याने जळू न देता चितेतून ओढून काढले. तिच्या हाडांचा सापळा त्याने मंत्रून पेटीत भरून ठेवला. असलेल्या एका मुलाशिवाय पुढे होणारी मुले तिला बळी दिली. कशाला मेले असल्या गोष्टी करतात? आपल्याकडून नेलेल्या कणकेचे तो पुतळे तर करणार नाही. त्यावर बिब्ब्याच्या फुल्या वाहून सुया तर टोचणार नाही. कुणाला तो छळणार अशी करणी करून? छे छे, आपण कोणाचे कधी वाकडे केले आहे? कोण आपल्यावर वाईट आहे? कोणाची आपल्याला भीती आहे? पण भीती तिला सारखी वाटत होती. अंधार पडला तेव्हा तिने दिवे लावले, शेगडी पेटवली, भात टाकला. बाळ काही वेळ खेळला, नंतर किरकिरला, रडला, प्याला आणि झोपला. तिने शेजारी डोकावून पाहिले. ती दोघं कुलूप लावून फिरायला गेली होती. आज अजून का बरं आले नाहीत? इतका उशीर त्यांना कधी होत नाही. तिने घड्याळाकडे पाहिले. ते बंद पडले होते. किल्ली विसरल्यानंतरही ते बिचारे कित्येक तास चालले होते. ती दचकली. नंतर तिचे तिलाच हसू आले. आज आपल्याला असे काय झाले आहे? मनाने असे भलतेच खेळ का चालवले आहेत? आला असेल दारी गोसावी, म्हणून काय झालं? झाला असेल घरी यायला उशीर, कधी होत नाही का? आणि पडला असेल घड्याळ बंद, किल्ली दिली नाही वेळेला तर कसं चालेल? पण ही मनाची समजूत करणं आलं. मनाने धास्ती घेतली होती अज्ञाताची, भविष्याची, एकदम अचानक घडून येणाऱ्या घटनांची, नको असलेल्या गोष्टींची आणि तीही अकारण. तिने पाळण्यात झोपलेल्या बाळाकडे पाहिले. तो इतका स्वस्थ झोपला होता की जणू काय जगात सर्वभर शांती आणि सुख नांदते आहे. तिने चुलीवर शिजणाऱ्या भाताकडे पाहिले. तो आंच, वाफ आणि उकळी यांनी खदखदून शिते बाहेर फेकीत होता. कोणते खरे? आपला एक संसार सुखाचा आहे, पण जे सुखी नाहीत असे कितीतरी असतील.
ते आपल्या वाईटावर नसतील का? त्यांची दृष्टी आपल्या सुखी जीवनाला का लागू नये? या अफाट असंतुष्ट जगाच्या भेडसावण्यापासून आपल्या इवल्याशा उबदार घरट्याला पखरण आपण कशी घालणार? बाळाला किंवा त्यांना काही झाले, इडापिडा टळो अमंगल जळो, तर आपणही त्यांच्या भाऊगर्दीत मिसळून जाणार नाही ना? तिचे मन अधिकच अस्वस्थ झाले. हे असले आणि नाही नाही ते विचार तिच्या अस्वस्थ मनात गोंधळ घालू लागले. विचारांचे बहुरूपी बैरागी आणि फकीर. काही वेळाने त्याने जेव्हा येऊन दार ठोठावले तेव्हा ती इतकी धास्तावली होती की चटकन जाऊन दार उघडणे तिला जमले नाही. त्याने बाळाला हाक मारली. जणू काही धावत येऊन तो दार उघडणारच होता. तिने अखेर उघडले. तो आत येताच परत लावून घेतले आणि त्याच्या गळ्यात पडून मुसूमुसू रडू लागली. काय गं, काय झालं? त्याने विचारले. त्याला काही कळेना. ती त्याला अधिकच बिलगली आणि त्याच्या छातीवर मान टाकून स्फुंदून स्फुंदून तिने त्याचा शर्ट भिजवला. त्याने तिला कुरवाळले, थापटले, विसावले, मग विचारले, अगं पण सांगशील तर खरं काय झालं ते? काही नाही. तुम्ही लवकर का आला नाही? वा, म्हणून त्यासाठी असं रडावं लागतं का? पण मला भीती वाटली. कसली? कसलीतरी. हळूहळू त्याने तिच्याकडून सर्व हकीकत काढून घेतली. कुणीही हसावे अशीच ती होती. मी नाही सांगत जा, हसाल तुम्ही. असे ती सांगताना म्हणतच होती. त्याने मग हसून म्हणले, अगं पण वेडे, श्रीकिशन के दर्शन करते आये सदाशिव गोकुल में अशी कल्पना तुला का सुचली नाही? अय्या, खरंच की. ही नवी कल्पना खरंच किती छान होती. पूर्वीच्या त्या अनिष्ट अभद्र छाया कुणीकडे दूर भिरकावल्या गेल्या. या कल्पनेने म्हणा किंवा त्याच्या येण्याने म्हणा, तिला बरे वाटले. ती सुखावली. जेवणी खावणी होता तो बाळ जागा झाला. बराच वेळ खेळला. नंतर रडू लागला. त्याला पुढे येऊन पाजताना तिला झोप लागून गेली. त्यांच्याकडे तो कौतुकाने पाहात खुर्चीवर बसून वर्तमानपत्राची पाने चाळीत होता. ऑफिसच्या कामाच्या रगाड्याने बहिरून टाकलेली त्याची रसिकता आणि विचक्षणा आज या घटनेने जागी झाली होती. बाळाने जगात येऊन तिच्या शरीररचनेत जे लोभस बदल घडवून आणला होता त्याचा गाभा नेमका कुठे आहे ते तो आपल्या चिमुकल्या गोंडस हातांनी व कोवळ्या नाजूक ओठांनी दाखवीत होता. पण त्याने तिच्या मनाच्या रचनेतही जो गंभीर आणि विलक्षण असा बदल केला होता त्याचे दर्शन आज त्याला झाले होते. त्याला आठवले, नोकरी लागल्यानंतर लग्न करायचे ठरताच अनेक मुली सांगून आल्या. त्यात नेमकी हीच मुलगी आपण पसंत केली. ती सुरूप किंवा हुशार आहे आणि लहानपणी आपल्या शेजारी राहिलेली म्हणून परिचित आहे एवढ्यासाठी नव्हे. लहानपणी ती 9 वर्षाची अल्लड बालिका असेल नसेल तेव्हा आपल्याला चांगले कळू लागले होते आणि एकदा मेघांचा प्रचंड गडगडाट झाल्यावेळी अंगणातून भेदरून धावत येऊन ती आपल्याला बिलगली होती. त्या सुखद स्पर्शाची आठवण अजून ताजी होती. म्हणून ही भयभीत झालेल्या स्त्रीहृदयाच्या स्पर्शाची खुमारी त्याने आजही अनुभवली होती. पण दोन्हीत कितीतरी फरक.
त्यावेळी त्याला वाटले, मुली विनाकारण भित्र्या असतात. आज त्याला वाटले, स्त्री हृदयाचे कोडे हे असे गुंतागुंतीचे आहे तर? जबाबदारीची आत्यंतिक जाणीव आणि अतिस्नेह यामुळे स्त्रीचे हृदय हळुवार बनते. भीरुतीचे हे वर्म आपल्याला आजवर कळालेच नाही. गोसाव्याला बघून ती उगीचच भेदरली का? शंकराला पाहून यशोदा अशीच वागली असेल? जीवनातल्या नव्या अंकुरांना अमंगल, अभद्र आणि भयानक यापासून दूर ठेवण्यासाठी मातृत्वाने ओढलेली ही भीतीची रेषा, हिचे कौतुकच करायला हवे. कौतुकाने त्याने तिच्याकडे पाहिले. उशाखाली हात घेऊन ती शांत मनाने झोपली होती. आपल्या हक्काच्या अमृतकुंभावरचा हात बाळाने काढला नव्हता. आणि एक कोडे त्याला सुटले नाही. कशाने तिचे मन शांत झाले? भयानकालाही सौम्य स्वरूप आहे का? शूरांच्याही हृदयात थरकाप भरवणाऱ्या शंखेभेरींनी गर्जत येणाऱ्या आणि वीरांच्या धीरोदत्त दृष्टीला अंधेरी आणणाऱ्या शस्त्रास्त्रांनी खणखणत येणारा सर्वसंहारक रुद्र जर आपल्या अंकुरांचे रक्षण करील असा विश्वास वाटला तर स्त्री त्याचेही स्वागत करील आणि महाप्रलयातही या अंकुराला केसाचा धक्काही लागणार नाही. त्याने वर्तमानपत्र मिटून बाजूला ठेवले. एकामागून एक दोघांचीही अगणित चुंबने त्यांनी घेतली. अमृत हळुवार आसक्त अशी. बाळ खुदकन हसला गाढ झोपेत. अर्धवट झोपेतच तिने आपला हात त्याच्या गळ्यात घालून त्याला जवळ ओढले.